जय बाबाजी भक्त परिवाराच्या वतीने भोसले गढी वेरूळ येथे प्रथमच शिवजयंती महोत्सव साजरा होणार असून जगद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांचे उत्तराधिकारी 1008 महामंडलेश्वर स्वामी शांतिगिरीजी महाराज यांच्या उपस्थितीत भव्य दिव्य शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे.
या सोहळ्याला छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील जय बाबाजी भक्त परिवारातील सर्व गुरुबंधू तथा शिवप्रभूंच्या कार्यावर नितांत श्रद्धा असणारे सर्व शिवभक्त यांनी सोहळ्यासाठी उपस्थित राहून शिवजन्मोत्सवाची शोभा वाढवावी अशी विनंती आयोजकांच्या वतीने करण्यात आली आहे. 19 फेब्रुवारी रोजी सकाळी 9 ते 10 यावेळी जगद्गुरू जनार्दन स्वामी महाराजांच्या समाधी मंदिरापासून ते भोसले गडी श्री क्षेत्र वेरूळ इथपर्यंत ढोल पथकाच्या वाद्याच्या गजरामध्ये शिवप्रभूंची मिरवणूक संपन्न होणार आहे. 10 ते 10:30 वाजेपर्यंत भोसलेगडी येथे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे महाराज यांच्या स्मारकाला अभिवादन आणि छत्रपती शिवप्रभूंचे पूजन करून शिवजन्मोत्सव साजरा होणार आहे. त्यानंतर 10:30 ते 11:30 वाजेदरम्यान जगद्गुरू स्वामी शांतिगिरीजी महाराज यांचे शिवकार्यावर प्रवचन होणार आहे. शिवजन्मोत्सव सांगतेनंतर श्री बाबाजींच्या आश्रमात महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलंय. याचाही लाभ सर्व शिवभक्तांनी घ्यावा असं आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आलंय. यावेळी जय बाबाजी भक्त परिवाराचे राजेंद्र पवार, शेखनाथ दादा होळकर, जनार्दन रिठे, रंगनाथ मामा ठुबे, कैलास लगड, संजय गायकवाड, केशव सोष्टे, संजय घुमे, सोमनाथ जाधव, संजय जाधव, जगन्नाथ उगले, मनोहर गावडे हे उपस्थित होते. Ramesh Mali, MCN news, Verul, Chhatrapati Sambhajinagar.